आजच्या या माजी विद्यार्थी संघाचे सन्माननीय प्रमुख पाहुणे तांबे सर, उपस्थित व्यासपीठावरील मान्यवर आणि माझ्या माजी विद्यार्थी बंधू आणि भगिनी, संकल्प हा नुसता करून चालत नाही, ते करण्यासाठी कोणतरी आपल्याला एक व्यक्ती लागते आणि ती व्यक्ती सर्व सहन करणारी असावी. त्या व्यक्तीला आपण थोडक्यात नृत्य करणारीच असावी. तांबे सरांसारखी लहानाबरोबर लहान व्हायला पाहिजे, तरुणांबरोबर तरुण व्हायला पाहिजे, म्हाताऱ्याबरोबर हातात काठी घेऊन चालता आलं पाहिजे. म्हणजे शिक्षकाच्या बाबतीत जर आपण विचार केला तर शिक्षक हा नावाला शिक्षक असतो, तो तिन्ही काळातून गेलेला असतो, वर्तमान, भूत, भविष्य. तर अशा काळातून गेलेल्या व्यक्तीला माजी विद्यार्थी संघ कसा असावा, त्याचे कार्य कसं असावं, त्याचं उत्तम ज्ञान जे स्थापन करतात, जे पुढे संकल्पित आहेत त्या लोकांसाठी होऊ शकतं. म्हणून मी आग्रहानं मागाशीही बोललो आमच्या सरपंचांच्या वतीनं की त्यांच्याकडून आम्हाला मार्गदर्शनाची नितांत गरज राहणार आहे, आजही आहे आणि उद्याही राहणार आहे, तर ती त्यांनी करावी. माझे ह्या शाळेतले माझं फाउंडेशन पाया मी सुधा बोवड, आता जगात अस्तित्वात नसलेले आमचे महादेव गुंडे, आत्माराम गुंडे, शांताराम वागरे, बरेचसे आमचे वर्गमित्र आहेत आणि खरोखर खूप खस्ता खाऊन त्यांनी जीवन घडवलं, आपलंही घडवलं, लोकांच्या सहकार्याला हातात हाताची साखळी देऊन लोकांना वरती येण्यासाठी पुष्कळसे प्रयत्न केले. आणि ह्या सगळ्याला आम्हाला जे बाळकडू आहे ना, ते आमचे प्रिय सर ब्रह्मदंडे गुरुजी, बाळाप्पा सोनप्पा प्रभू. नुसतं नाव जरी आमच्या तोंडात आलं तरी आम्हाला एक चैतन्य निर्माण होतं. कारण असं आहे की स्वतःच्या डब्यातला घासभर, काय बाबा आमचे गुरुजी काय एवढे श्रीमंत नव्हते, तरी पण स्वतःच्या डब्यातला घासभर अन्न शिल्लक ठेवून, जा सुद्धा तो डबा ठेवलाय, त्याच्यातलं ठेवलंय थोडंसं जेवण ते घे, जा विलास ते खा, जा महादेव ते खा, असं म्हणजे परशुराम पाष्टे ही मंडळी जी होती, आमचे नातच वेगळं होतं. आज गुरुजी आम्हाला वाटतं स्मृती पलीकडे जाऊन 10, 15, 20 वर्ष होऊन गेले आणि आम्ही त्यांच्याही अगोदर 15-20 वर्ष, म्हणजे आम्हाला आमचे प्रिय गुरुजी आज जे आम्हाला घडवले, आम्ही इथे उभे राहून जे बोलतोय याला संपूर्णतः सगळं श्रेय आमच्या ब्रह्मदंडे गुरुजींच्या चरणी अर्पण करतोय. त्यांच्या पवित्र स्मृतीला तुमच्या सर्वांच्या समोर भावपूर्ण श्रद्धांजली देतोय. आता राहिला प्रश्न असा आहे की हे सगळं करताना प्रत्येकानं आपलं योगदान दिलं, म्हणजे सुद्धा तू कर, मधू तू कर असं म्हणून नाही जमणार. सुद्धा जे काय करेल डोंगर उचलणार आहे. बस आपण त्याच्यातलं एखाद्या मातीचा एखादा दगड तरी आपण सुद्धा मदत केली पाहिजे उचलायला. तर असं करा. आमच्या गावातले लोक तशी पहिल्यापासून खूप विचारवंत आहेत. अनपढ जरूर होती, गरीब तर त्याच्यापेक्षा होती. कारण का ह्या शाळेची जमीन ज्या गृहस्थाने दिली त्या आमचे शंकर भाऊ, त्याचे आजोबा, यांच्या धमन्यामध्ये रक्त त्यांच्या वडिलांचं असंच फिरत आहे की त्याने समाजसेवा हा त्यांचा वसा आहे त्यांच्या घराचा आणि तो वसा त्यांच्या नातवानं पण चालू ठेवला आहे. तर असे मधुकर गुंडे यांचे ज्येष्ठ बंधू गुणाजी गुंडे, म्हणजे तुम्हाला वाटतं ह्या शाळेसाठी योगदान आहे, खारेपाटण हायस्कूलसाठी योगदान आहे, मुंबईत गेल्यानंतर मुंबईच्या आमच्या ग्रामविकास मंडळासाठी पण योगदान आहे. राजाराम गुंडे ते आता दरवर्षी येतात, पण तुम्हाला वृद्धापकाळामुळे ते इथे येऊ शकत नाही. पण आमच्या गावात यापूर्वी ज्याने ज्याने योगदान दिलं त्यामध्ये महत्वाची नावं घ्यायची आली तर मोतीराम टक्के, आपले आबा अरुचे वडील केशव टक्के, श्रीधर टक्के गुरुजी, आमचे विश्वनाथ रानडे,
रानड्यांचं योगदान चांगलं.
हा रानडे, पुन्हा पाष्टेवाडीची वारिशी कंपनी, ते शिंदे, म्हणजे शिंदे बिंदे ह्या लोकांनी इथे प्रॉपर कमी माहिती असेल, पण मुंबईमध्ये त्यांचं योगदान मोठं होतं या शाळेसाठी, या देवळासाठी, या गावासाठी. तर असे सगळ्या कानाकोपऱ्यातून जे एकत्र आलेले लोक आहेत, त्या एकत्र आलेल्या सगळ्या लोकांनी आपली मूठ वज्रमूठ एकत्र करून ही वास्तू उभी केली. या शाळेला योगदान त्याच्या आजोबांनी दिलं. फाउंडेशन जर पाया घालायला जमीन नसली असती तर आम्ही वरती इमारत उभी करू शकलो नसतो. पण ह्या इमारतीला योगदान ही जागा कायम. आता तीन दानं सगळ्यात मोठे आपल्या धर्माने सांगितले, भूदान, कन्यादान, सुवर्णदान. या सगळ्यात दानात मोठं दान जे आहे, जे तुम्हाला जन्मल्यापासून मरेपर्यंत जगायला शिकवतं ते भूदान. आणि ते भूदानासारखी सर्वात मोठी गोष्ट त्याने दिली आपल्याला शंकर भुवंनी. त्यांच्याबरोबर कनेक्टिंग असलेली काय त्यांची एकट्याची जमीन असेल नसेल आम्हाला माहिती नाही. असे कोण कोण आहेत? म्हणजे
दादी भोवर आणि
ह्या लोकांनी जे काय दिलं आणि केलंय ना, पुष्कळ मोठं योगदान केलेलं आहे. त्यांच्या पावलावर पाऊल याने टाकलं. हा त्यांचा वंशज नाही, आम्ही पण त्यांचे वंशजच आहोत. त्याने कारण एक कविता होती, दिलं देवाजीने दिलं देणं द्यावे दुसऱ्या जाणून. तर आपल्याला आपल्या गावातल्या एका माणसानं एवढं मोठं कार्य केलं आहे की त्या वास्तूत उभे राहून आम्ही आज ताटमानेने बोलतोय, घडवलंय आम्हाला. तर हे घडवण्यासाठी ज्यांना आपलं योगदान दिलं आहे त्याच पद्धतीने आपण सर्वांनी योगदान देऊया. याच्या पुढे कुबल सर म्हणजे या शाळेला मिळालेला एक मोठं वरदान आहे. मी गेल्या 3-4 वर्षापासून जवळून पाहतोय, त्यांची एवढा प्रामाणिक हेतू असतो तो मला वाटतं नुसतं शिडवण्यापुरता मर्यादित नाही. हा निसर्गाची देणगी म्हणायची. ते जातील तिथं आपले गुणच घेऊन जाणार, त्यात वादच नाही. पण याच्या पुढे जसे ब्रह्मदंडे गुरुजी आम्हाला लाभले तसे योगायोगाने ह्या पिढीला कुबल गुरुजी लाभले.
कुबल गुरुजींकडून काय माहिती आहे, गुळाचा खडा कुठूनही खा, तो चविष्टच लागणार. त्यामुळे काय माहिती आहे, कुबल गुरुजींकडे अडलेले प्रश्न, नडलेली वाट, कठीण झालेले प्रश्न सोडून घ्यायचे असेल तुम्ही कुबल गुरुजींना संपर्क साधा, रात्री बेरात्री कधी, कारण एवढ्या मोकळ्या मनाचा आणि एवढा खुल्या दिलाचा माणूस माझ्या दृष्टीवर अत्यल्प आहे. त्याच्यापैकी ही एक व्यक्ती आहे. तुम्ही त्याचा आणि आम्ही सर्वांनी फायदा घेऊया. ते इथून जरी बदली होऊन गेले सरकारच्या आदेशाप्रमाणे तरी ते आपल्याला कायमस्वरूपी संपर्कात राहू शकतात. एवढं त्यांचं पवित्र ज्ञान आपल्याला उपयोगी होऊ शकतं. आमचे सरपंच आहेत, ह्याच शाळेतून लहानाचे मोठे झालेले आहेत, बऱ्याच कस्ता खाल्लेल्या आहेत त्यांनी. आज या शाळेच्या आणि या गुरुजनांच्या आशीर्वादानं आज गावचे प्रमुख म्हणून, प्रथम नागरिक म्हणून तुमच्या समोर आज वावरत आहेत. ह्या शाळेची देणगी आहे. त्याच्या बाजूला पोलीस पाटील राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त आहेत ते विजय टक्के, त्याच शाळेचे देणगी आहे. या बिल्डरसारख्या वास्तुशिल्पशास्त्रामध्ये आज जे पारंगत आहेत सुधाकर बोर्ड, याच शाळेचे विद्यार्थी आहेत. तर आम्हाला सांगण्याचं महत्त्व होतं, आता ही बालपिढी जी आहे या पिढीला पुढे जाऊन घडायचं आहे. तर आपल्या अगोदरचे विद्यार्थी, आम्ही सगळे तुमचे माजी विद्यार्थी आहोत, म्हणजे तुमच्या एवढेच असताना तुमच्यासारखे फक्त जमिनीवर बसत होतो, तुमच्यासारखे आम्ही इथून घडून गेलो आणि आज त्या शाळेच्या उत्कर्षासाठी जसे झटतोय तसं उद्या तुम्हाला झटायचं आहे. कारण आम्ही आमच्या पूर्वजांनी दिलेला हा वसा आमच्या हातात घेतला, आमच्या हातातून आम्ही तुमच्या हातात देणार आहोत. तेव्हा कसंही करून शाळेच्या उत्कर्षासाठी, प्रगतीसाठी, गावाच्या उत्कर्षासाठी, प्रगतीसाठी गरीब कोण नसेल अशा पद्धतीतच सगळ्यांचा उत्कर्ष व्हायला पाहिजे. गरिबी ही नाही पाहिजे. आता आजपर्यंत आमच्या लोकांनी भोगली तेवढी पुढे, याच्या पुढे गरिबी हा शब्दच नको. आपण कोणाला गरीब बघू नये, जे आपल्याकडे आहे ते आपण देऊन मोकळं व्हावं. आपण काही घेऊन आलो नव्हतो. मग इथलं घेतलेला जो हा व्यापार जो आहे नीतीचा व्यापार आहे, हा नीतीचा व्यापार इथल्या इथे करायचा आहे. तुम्हाला जे मिळते सूपभर मिळालं तर मूठभर पसाभर दुसऱ्याला देण्याची वृत्ती ठेवा. ही देणगी आम्हाला गुरुजनांनी दिली आहे आणि तिचं पुढे पुढे अशीच वृद्धिंगत होते तुमच्या आमच्या माध्यमातून आणि ते प्रत्यक्षात लोकांच्या सगळ्यांच्याच डोळ्याने दिसू दे अशी मी आई सरस्वतीच्या प्रांगणामध्ये प्रार्थना करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. काही उलटसुलट गेलं असेल तर तुमच्या सर्वांना क्षमा मागून.